निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी वैष्णवी बंडू खेमनर, पठार भागातील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कोंडाजी खेमनर यांची नात. पठार भागातील जनतेच्या प्रश्नांवर आमचे आजोबा मान्य बाळासाहेब कोंडाजी खेमनर यांनी अनेक लोककल्याणकारी योजना, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, 1 रुपया विमा, दुधासाठी अनुदान, नमो कल्याण योजना अशा इतर अनेक योजना. ताई, ओ ताई, सांगा ना, आमदार साहेबांनी गेले 40 वर्षात आमच्या पठार भागासाठी काय काम केलं? शेवटी परत परत सर्व मायबाप जनतेला विनम्र आवाहन करते की माननीय राधाकृष्ण विखे साहेब व माननीय खासदार सुजितदादा विखे तेच समजून आपल्या अमोलभाऊंना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच नम्र विनंती. निशाणी धनुष्यबाण. ओ साकूरचे भाऊ, ओ साकूरचे भाऊ, ओ साकूरचे भाऊ, पराभव अजून झाला नाही, टायगर अभी जिंदा है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.